भाऊ, संजय पवारांची पण प्रेस झाली काल आणि त्यांनी सांगितलं की एकनाथराव खडसेंनी पळ काढलेला, रणछोडदास म्हटलेलं त्यांनी तुम्हाला.
संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाभाऊ, मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा, विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे, विरोधी पक्षनेता राहिलेला आहे. संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातनं. त्यानं कधी आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधनं निवडून आलेला नाही आहे. पब्लिकमधून जर माणूस निवडून आला तर त्याला खरी किंमत असते. मागच्या दरवाजाने यायचं, शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या. आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढलं की नाही? आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे, पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो. मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो. ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वच्या सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते, हे यांचे नव्हते. उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला. त्यामुळे आणि त्याचे फार एवढं विस्तृत सांगणे एवढं हे तो की फार माणूस मोठा नाही त्याचं चारित्र्य, किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं, तिकडून इकडे जाणं, अर्ध्या रात्री बदलणं. नाथाभाऊच्या भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला, राजीनामा देणार ना. हे जनतेला स्पष्ट माहिती का नाथाभाऊच्या पॅनलमध्ये आला निवडून, पॅनल सोडून गेलं, मग तू का राजीनामा देत?
अजित पवारांवर टीका तुम्ही केली म्हणून त्यांना तो रोष आहे तुमच्यावर.
हे अजित पवारवर टीका, मी राजकीय माणूस आहे. माझी उंची जी आहे ते अजित पवारवर टीका करणे इतकी आहे, ह्याची इतकी नाही आहे. गल्लीतला माणूस नाही आहे मी, एक महाराष्ट्रातला. त्याच्या याला किती किंमत द्यायची हो? माझा पक्ष ठरवेल ना मी काय करतो. हा कोण ठरवणारा गल्लीतला माणूस? माझा पक्ष सांगेल ना जे काय करायचं ते.
हे सतत.
आणि आता संजय पवारचं हे तू म्हणतं की एका घराण्याचं वाच ना,
संजय पवार हे दुसऱ्या म्हणजे वेगळ्या इच्छेत निवडून आले स्थानिक स्वराज्यामध्ये. जिल्हा बँकेचे चेअरमन आहे, स्वतः संचालक कापूस
म्हणजे संजय पवारकडे स्वतःच्या एकट्याकडे किती पदं आहे, दुसऱ्याला बोलण्याचा काय अधिकार आहे?
स्वतः संचालक आहे कापूस पणन सहकारी फेडरेशन नागपूर, संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई, जळगाव जिल्हा कॉटन फेडरेशन जळगाव, सहकार बोर्ड जळगाव, एरंडोल तालुका शेतकी संघ जळगाव, कृषी औद्योगिक सहकारी सोसायटी जळगाव, स्वतःचा चुलत भाऊ कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगाव, स्वतःचा दुसरा चुलत भाऊ पंचायत समिती धरणगाव माजी सभापती, दुसरा भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे समन्वयक आणि स्वतः जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार
अजित पवार हे इतके पद तू एकट्याच आहे, घरात नाही आहे, एकट्याच आहे.
अजित पवार गटाचे.
मग दुसऱ्या कार्यकर्त्याला काय काय अधिकार आहे लोकांना बोलण्याचा?
त्यांची
नाथाभाऊनं जे काही मिळवलेलं आहे ते नाथाभाऊच्या कष्टाने, मेहनतीने, जिद्दीने, परिश्रमाने, कार्यकर्त्यांच्या बळावर मिळवलेलं आहे. आणि त्यामुळे मला कोणी असं म्हणू शकत मी लाचार माणूस नाही आहे, मी लढणारा माणूस आणि लढत आलेलो आहे.
त्यांची स्वतः
आता एक मला माहीत आहे, मला आनंद या गोष्टीचा वाटतो आहे की शेवटी सगळेच दगड मारायला काय लागले याचा अर्थ नाथाभाऊ मजबूत आहे.
त्यांची स्वतःची पत्नी एरंडोलचा
ही तर गोष्ट खरी आहे ना.
एक अकेला सबको भारी है, तुम चिंता मत करो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.